या कार्यक्रमाला आदरणीय <clears throat> सर्व लेझीम पथक, आदरणीय अर्पणा दिदी, संजय सर बडगुजर, विनोदजी बडगुजर, चित्राताई चौधरी, दीपक भाऊ परदेशी, विनोदजी ढगे, ज्ञानेशजी सोने सर, संजयजी क्षीरसागर सर, शरदजी भालेराव व सर्व विद्यार्थी मित्रांनो, मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही सामाजिक क्षेत्रात राजकारण करत असताना संस्कृतसुद्धा ही फार जोड राजकीय संदर्भात जोडली गेलेली आहे आणि मला वाटतं बऱ्याच वेळेला आम्ही आमच्या विद्यार्थ्यांचं जे टॅलेंट असेल अशा कार्यक्रमातून ते टॅलेंट दिसतं, मग ते लेझी पथक असेल, गायन असेल, वाद्य असेल, या माध्यमातून त्यांना एक चांगलं व्यासपीठ कसं उपलब्ध करता येईल. तसं आमचे दीपक भाऊ परदेशी, विनोद भाऊ ढगे, खरं आम्ही त्यांना म्हटलं तर बहिणाबाई महोत्सवाच्या माध्यमातून आपण करूया, पण त्यांच्या आग्रहा खातर मला वाटतं आमदार त्यांनी नाव दिलं. पण आपण सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही विद्यार्थ्यांचे या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अडचणी असतील, त्यांना काही साहित्य लागत असेल, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही शंभर टक्के मदत करू. पुन्हा आपल्या सर्वांचं मनपूर्वक सु- अभिनंदन करतो. याच्यामध्ये काही विजयी पथक असतील, पण विजयी पथक असतील त्यांचं अभिनंदन करतो ज्यांनी सहभाग घेतला. मित्रांनो, ज्या वेळेला विजय एखाद्याचा होतो त्या विजयामागे तुमचं पण योगदान असतं, कारण तुम्ही भाग घेतला म्हणून त्याचा विजय होऊ शकला. कदाचित तुम्ही भाग घेतला नसता तर त्याचा पहिला नंबर आला नसता. म्हणून ज्याचं एक नंबरचं महत्त्व आहे तेवढं शेवटच्या नंबरवाल्याचं आहे तेवढंच महत्त्व याच्या याच्यामध्ये असतं. म्हणून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो व दीपक भाऊ, विनोद भाऊ ढगे यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व आजूबाजूच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आपल्या या एवढ्या कडक उन्हामध्ये आमच्या या सगळ्या रणरागिणी, आमच्या या मुली सुंदर असा पदन्यासह आणि आमदार राजू मामा यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे. अगदी या चार दिवसाच्या नियोजनामध्ये या ढोल ताशा आणि लेझिम पथकाचं नियोजन ठरलं आणि भरघोस असा प्रतिसाद आजच्या या कार्यक्रमाला मिळालेला आहे. तेव्हा जास्त वेळ न लावता औपचारिक असा उद्घाटन सोहळा इथं वाद्यपूजनानं, ढोल ताशाच्या पूजनानं या ठिकाणी करावं असं मी मामा आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करतो. ज्येष्ठ कलावंत आंबोरीजी पण या ठिकाणी आहेत, त्यांनाही मंचावर
पाच मिनिटं पटकन येऊ.
हा तिथे तिथेच राहू दिला सर. दीपक भाऊ, दीपक भाऊ, रामा राम मामा, मामा, एक मिनिट. दीपक भाऊ, घ्या मामा.
आजच्या कार्यक्रमासाठी जळगावातील सुप्रसिद्ध असे लोककलावंत सुरेशजी आंबुरे या ठिकाणी उपस्थित आहेत. जळगाव शहरातला कुठलाही सांस्कृतिक महोत्सव असो, गणेश उत्सव असो, ज्यांच्या वादनाशिवाय तो संपन्न होत नाही असं मंगलवाद्य घेऊन ते तुतारी घेऊन ते आपल्या जळगावला संपूर्ण परिचित आहेत. असे सुरेशजी आंबोरे यांचा सत्कार आदरणीय राजू मामांनी करावा अशी मी त्यांना विनंती, लक्ष्मण आंबोरे यांचा सन्मान आदरणीय मामांनी करावा अशी मी त्यांना, या पुढे या.